विमानतळ परिसरात ड्रोन उडवण्यास प्रतिबंध असतानाही सोमवारी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास विमानतळ वॉच टॉवर नंबर 4 परिसरात ड्रोन उडवणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. विशाल प्रकाश खरात, राहणार राजीवजी नगर, आम्रपाली चौक, जुना विजापूर नाका, समद म हनीफ शेख, राहणार कुर्बान हुसेन नगर, गुरुनानक चौक यांच्यावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांचा ड्रोन जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरात ड्रोन आणि इतर मानवरहित हवाई यंत्रणा चालवण्यास मनाई आदेश काढले आहेत. तरीही विमानतळ परिसरात बेकायदेशीररित्या ड्रोन उडवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी शोध घेतल्यानंतर विमानतळाच्या लगत पाठीमागे एका कार्यक्रमात आरोपी हे ड्रोन उडवत असल्याचे आढळले. त्यांच्याकडे ड्रोन उडवण्याची परवानगी नव्हती. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांचा ड्रोन जप्त करण्यात आला आहे. शहरात ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र चालवण्यास मनाई असून कोणीही विनापरवाना ड्रोन उडवू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an